नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय narayandharap लिखित गूढ व bhaykatha संग्रह maifal. आपल्या आजच्या कथेचं नाव आहे ekprachinsangharsha. कथा सुरू करण्याआधी नेहमीप्रमाणे तुम्हाला मला एक सांगायला आवडेल की आपल्या चॅनलवर मेंबर्स ओनलीसाठी रत्नाकर मतकरींचं गोंदण हे पुस्तक आपण सध्या वाचतोय, ऐकतोय. तर तुम्हाला त्या katha ऐकायच्या असतील तर नक्कीच तुम्ही चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता आपला हा व्हिडिओ येत असतो. वळूयात आपल्या आजच्या व्हिडिओकडे. बऱ्याचदा पुराणकथांतून असेल किंवा टीव्हीवर लागणाऱ्या सिरियल्समधून असेल, तुम्ही अशा काही गोष्टी पाहिलेल्या असतील की एखाद्या ऋषीमुनींकडे किंवा एखाद्या योद्ध्याकडे अशा काही विलक्षण शक्ती आहेत ज्या वापरून ते शत्रूचा संहार करतात. अशा विलक्षण शक्ती असतील किंवा त्यांची भक्ती असेल, त्यातून त्यांनी हे जे काही प्राप्त केलेलं असतं, ज्ञान असेल, त्यातून ते त्या माणसांचा संहार कसं करतात, त्याच्याशी सामना कसं करतात, आणि या गोष्टी आपल्याला विलक्षण अप्रूप वाटतं आपल्याला या गोष्टींचं. तर असंच अप्रूप तुम्हाला या गोष्टीचं नक्की वाटेल आणि एक वेगळ्याच काळात तुम्हाला ही कथा घेऊन जाईल, एका वेगळ्या प्राचीन काळात. ऐकूयात आपली आजची कथा, ekprachinsangharsha. आपण कोठे आहोत? काश्यपाला उमगत नव्हतं. शरीराखाली कठीण ओलसर फत्तर होते. हवा कुंद दुर्गंधयुक्त होती. सर्वत्र अंधार होता. दंड, तो म्हणाला, पण त्याच्या हातात त्याचा शमीचा दंड आला नाही. तेव्हा त्याला उमगलं की आपण खरोखरच विलक्षण आपत्तीत आहोत. तो कसा तरी उठून बसला. दंड नव्हता तेव्हा हवा तसा प्रकाश मिळणारच नव्हता. अंगठा आणि पहिले बोट यांचे वर्तुळ करून अग्निशब्द उच्चारताच ठिणगी पडली. हवेत तरंगायला लागली. वर! आज्ञा होताच निळसर लाल प्रकाश गोल तडतडत वरवर चालला. भिंतीवरून ओल पाझरत होती, पण प्रकाश शोषला जात होता. भिंती साध्या नव्हत्या, कृष्ण किमयेने घडवलेल्या अंधार भिंती, अभेद्य. अगदी अगदी वर चौकोनी लहान द्वार होतं, तेही बंद होतं. प्रकाश मालवून टाकून काश्यप अंधारात बसला होता. आश्रमाच्या परिसरात वृक्षराजीतून हिंडत असल्याची शेवटची आठवण होती. तेव्हाच ही करणी झाली असावी. बेसावधपणाचा परिणाम. वास्तविक तो वस्तीपासून अति दूर एकट्याने राहत होता. मानवांशी महिन्या महिन्यात शब्दही बोलत नव्हता. किमया कहाणी नाही, मंत्रतंत्र नाही, पण इतर त्याला एकटा राहू द्यायला तयार नव्हते. ही कोणाची करणी? त्याने अंधाऱ्या ओल्या भिंतींना सवाल केला आणि ओल्या फत्तरांवरील बुरशी शेवाळातून एक नाव त्याच्यापर्यंत पाझरत आले. शुक्र.
गारठलेल्या शरीरावर आणखी शहारा आला. क्रूर शुक्र! आता त्याला आठवलं. कानावर अनेक कहाण्या आल्या होत्या, पण त्याने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं होतं. ग्रहणात छायेने सूर्याचा ग्रास करावा तसा हा शुक्र आपल्याबरोबर विध्वंस, अनाचार, असंस्कृत रानटी उपचार आणीत होता. लोक गुलामीत जात होते, वनांचा नाश होत होता, शेते उद्ध्वस्त होत होती. ज्या मांत्रिकांनी विरोध केला होता त्यांना शुक्राने कातळ गर्भात अंधाऱ्या गुहांतून कायमचं बांधून टाकलं होतं. त्याच्या पुढे निर्वासितांचा लोंढा वाहत होता. शुक्र स्वतः कोणीही पाहिला नव्हता. त्याचे मानवी अमानवी हस्तक सर्वत्र दिसत होते. अमावस्येच्या रात्रीत काळ्या ढगासारखा शुक्र येत होता. घराघरांचे दीप मालवत होता. पुरुषांना गुलाम करीत होता, स्त्रियांना उपभोगासाठी पळवीत होता, वृद्धांना आणि मुलांना ठार करीत होता. हे सर्व कानावर येऊनही आपण गप्प का बसलो? काश्यप आता स्वतःला विचारत होता. स्वतःच्या आश्रमापलीकडे नजर का टाकली नाही? स्वतःच्या कोणत्या शक्तीच्या गुर्मीत राहिलो? वृक्ष, वेली, पुष्प, पक्षी, सुगंध, संगीत यांना मानवाशिवाय काय अर्थ होता? आता बेसावध असताना तो शुक्राच्या अंकित झाला होता. आता काय अवस्था असेल त्याच्या आश्रमाची, वृक्षांची, लताकुंजांची, घनदाट अरण्याची? मनात आलेली संतापाची भरती त्याने ओसरू दिली. मन अविचल, शांत, एकाग्र हवं होतं. मनाचा तोल पूर्ववत होताच तो ताठ उभा राहिला. त्याने आपले दोन्ही हात काष्ठासारखे टणक केले. तोंडाने एक प्रहार शब्दाचा उच्चार करीत दोन्ही हातांनी काही विवक्षित हालचाली केल्या. वास्तविक त्या शब्दोच्चाराबरोबर मानवनिर्मित भिंती ढासळत खाली यायला हव्या होत्या. कुलपं ताड ताड तुटायला हवी होती. साखळदंड खळखळत खाली यायला हवे होते. पण या भिंतीत शुक्राचं नाव आणि रात्रीचा अर्क मुरला होता. त्याचा शब्द शतगुणित प्रतिध्वनित होऊन त्याच्यावरच उलटला. काश्यप खाली कोसळला. मस्तक वाचवण्यासाठी त्याला ते गुडघ्यात घालून वर हातांनी आच्छादावं लागलं. शेवटी ध्वनी प्रतिध्वनी सावकाश सावकाश क्षीण होत गेले. तेव्हा त्याला थरथरत्या शरीराने उठून बसणं शक्य झालं. शुक्र खरोखरच बलशाली होता तर, आणि त्याच्या या खास मंतरलेल्या पाषाणकोटातल्या द्रव्यावर इतरांची कोणाचीच मात्रा चालणार नव्हती. शिवाय दंड हाताशी नसल्यानं काश्यपाची अर्धी अधिक शक्ती खच्ची झाली होती. पण त्याच्या अंगी ज्या स्वयंसिद्ध शक्ती होत्या त्या अबाधितच होत्या. प्रक्षेपशक्ती, रूपविकृती, कालनिरपेक्षता. खांद्यावर रुळणाऱ्या जटा दूर करून त्याने मस्तकाचे काही भाग बोटांनी मर्दन केले. त्याची हालचाल सावकाश सावकाश मंदावली.
तिथे एखादा निरीक्षक असता तर त्याला काश्यपाची आकृती धूसर विरळ होऊन त्याच्या जागी अति अतिसूक्ष्म तुषारांचा धुक्यासारखा ढग दिसला असता. तो ढग इतस्ततः तरंगत सावकाश सावकाश वर चढला. ओल्या भिंतीवर बुरशी वळवळत होत्या, पण ढग त्यांच्यापासून दूर होता. वर वर जात शेवटी तो भुयाराच्या झडपेपाशी आला. तिथे केसापेक्षाही अरुंद अशी सूक्ष्म फट होती. त्यातून तो कणाकणाने बाहेर झिरपायला लागला आणि तेवढ्यात अतितप्त भट्टीसारखी उष्ण भाजून काढणारी हवा वाहू लागली. क्षणमात्रात तुषारांचा वाळून भुगा झाला असता. तुषारांचा ढग घाईघाईने आत शोषला गेला. गिरक्या घेत घेत फरशीवर स्थिरावला. काश्यप धापा टाकीत फरशीवर पडला होता. त्याला स्वतःचा राग आला होता. विनाकारणच शक्तिव्यय झाला होता. शुक्रासारखा अनुभवी प्रतिस्पर्धी अशा साध्या युक्तीने कसा फसणार? काश्यपाने पुन्हा एकदा रूप बदलले. एक लहानशी काळी पाकोळी अंधारातून फडफडत त्या फटीपाशी पोहोचली. तिची साधी हवा झाली. ती फटीतून बाहेर वाहत आली. दालनाच्या कडेकडेने बाहेर चालली. एकाएकी काश्यपाला विलक्षण धोक्याची जाणीव झाली. त्याने एकदम अंगठीचं रूप घेतलं. खण्ण आवाज करीत ती खाली पडली. घरंगळत चालली. ध्रुवावरून आलेला बर्फाळ हवेचा झोत वरच्यावर वाहत गेला. काश्यप वर असता तर त्याची नक्कीच पार वासलात लागली असती. भिंतींना टेकून हारीने उभ्या असलेल्या पाषाण शिल्पांपैकी एकास चेतना आली. काश्यप चार अंगळे घरंगळत जाण्याआधीच एका अजस्त्र पाषाण हस्ताने त्याला वर वर उंच उचलला. दणदण पावलं टाकीत तो पाषाणरूपी आकार काश्यपाच्या तुरुंगाच्या झडपेपाशी आला. एका हाताने त्याने झडप उचलली, अंगठी आत टाकली. अंधारातून भिरभिरत येत ती खणदिशी खालच्या फरशीवर आपटली. दोन्ही कोपरे चोळत काश्यप फरशीवर बसला होता. पुन्हा शक्तीचा व्यर्थ व्यय. भोजनाची वेळ केव्हाच टळली होती. जवळ दंड असता तर कशाचीच उणीव भासली नसती. पण आता केवळ त्याचं शरीरद्रव्य सोडता इतर कशावरही त्याची सत्ता चालत नव्हती. सुटकेचा त्याने एक शेवटचा प्रयत्न केला. एका गरुडाच्या रूपाने त्याने खिडकीतून अवकाशात झेप घेतली. पण पंख दोनदा हलण्याच्या आतच एका तीक्ष्ण शराने तो जखमी होऊन फडफडत खाली कोसळला आणि कातळावर जागा झाला. तीर पंखाला लागला होता. आता त्याच्या खांद्याला जखम झाली होती. रक्ताची धार लागली होती. आधी त्याने जखम बंद केली, रक्तस्राव थांबवला आणि मग सावकाश सावकाश ती आतून भरून आली. पण शक्तीचा ऱ्हास झाला होता. शरीराला कंप सुटला होता. गारवा पार आत हाडापर्यंत पोहोचला होता. बोटांना ठिणगी पाडली तरी नेत्रांसमोर अंधारी येत होती.
आता सुटका करून घ्यायलाच हवी होती. क्षीण होत चाललेल्या शरीरातली शक्ती क्षणाक्षणाला ओसरत होती. त्याने मनचक्षू समोर त्याची पर्णशाळा आणली. बांबूच्या छतावर पुष्पवेल पसरली होती. वेल मागे एका ओबडधोबड जीर्णशीर्ण पण भक्कम वृक्षावर चढली होती. वृक्षाची मुळं जमिनीत खोलवर पसरली होती. शेवटच्या तंतुपाशी पाण्याची शीर होती. ती खाली मागे जात होती. भूमी, धरणी माता. काश्यप फरशीवर झोपला होता, पण निद्रिस्त नव्हता. एक प्रकारच्या सुषुप्तीच्या अवस्थेत त्याच्या शरीराचं स्थित्यंतर होऊ लागलं. शरीराच्या कणांनी पाषाणरूप घेतलं. शरीर खालच्या पाषाणाशी एकरूप झालं. काश्यपाच्या अस्मितेचा एक आकृतिबंध पाषाणातून खाली खाली गेला. शरीर मृत्तिकारूप झालं होतं. अस्थि म्हणजे पाषाण होते, रक्त म्हणजे भूजल होतं, वृक्षवल्लींची मुळं या त्याच्या नसा होत्या. प्रतिबिंब घनद्रव्यांवरून सरकावं तसा त्याचा आकार भूगर्भातून द्रव्याचा कणही न हलवता सरकत सरकत शेवटी थंडगार निर्झरात पोहोचला. चंदेरी पाठ, पांढरे पोट, एका मत्स्याकार पाणी सहस्त्रकारांनी ती दुखावलेली काया कुरवाळत होती. शरीराची वेदना धुतली जात होती. शक्ती सावकाश सावकाश परत येत होती. तो शुक्राच्या पिंजऱ्यातून सुटला होता. पण ही भूमी हादरवणारी आडदांड पावलं कोणाची? स्फटिकासारख्या पारदर्शक पाण्यात तळ ढवळून तपकिरी ढग कशाने उसळत होते? आता त्याच्यात रूपांतराची शक्ती नव्हती, पलायनाची शक्ती नव्हती, तेवढा अवधीही नव्हता. करड्या रंगाचे राक्षसी पंजे आणि मंत्राभेद्य तंतूंची जाळी त्याचा शोध घेत होती. शरीराची चोयटी करून तो कपारीत लपून बसला तरीही त्यांच्या तावडीतून सुटला नाही. कठीण बोटांनी त्याला पकडला, हवेत उचलला. पाण्यासाठी काया तडफडत होती. आकार बदलण्याची आता शक्ती नव्हती. जाणीवेची ठिणगी क्षीण क्षीण होत चालली होती. किती वेळानंतर कोणास ठाऊक, पण काश्यपला जाणवलं की आपण परत एकदा मानव आकारात आहोत. तोंडात व ओठावर तुरट कडवट द्रवाची झणझणीत चव होती आणि तो ओलसर फरशीवर वेडावाकडा पडलेला होता. तेच ते अंधारे ओलसर अभेद्य कारागार. त्याचा सुटकेचा शेवटचा प्रयत्न फसला होता. मनाच्या तसेच शरीराच्याही शक्तीला ओहोटी लागली होती. प्रत्येक श्वासागणिक बरगडीची हाडं दुखत होती. एका हातातून वेदनेच्या शिणका निघत होत्या. शुक्राच्या हस्तकांनी त्याला धसमुसळेपणाने इथे आणून टाकला होता. त्या कठीण फत्तरी बोटांत त्याची मत्स्याकाराची मृदू काया दुखावली होती. आता तर वेदनेच्या वर्तुळातून बाहेर पडण्याइतपतही त्याची शक्ती नव्हती आणि मनात नवलाचा विचार येत होता.
त्याने मला मारून का टाकलं नाही? तो मला या कारागारात जिवंत कशासाठी ठेवत आहे? तो माझ्या समोर का येत नाही? तो स्वतःला असा का लपवतो? मग काश्यपच्या व्यथित चेहऱ्यावर एक मंद हास्य आलं. त्या साऱ्याचा अर्थ एकच होता. निशस्त्र, विकलांग, एकाकी काश्यपालाही तो भीत होता. मागे पूर्वी केव्हा तरी एकेकाळी काश्यपने त्याला पराभूत करून बांधून टाकला असता. आता काय शक्य होतं? तरीही शुक्र भीत होता. ऐकलेल्या गोष्टी खऱ्या असतील तर शुक्राने त्याचे अनेक प्रतिस्पर्धी, विरोधक असे खोल भूगर्भ गुहांतून कोंडले होते आणि ते सतत त्या पिंजऱ्यातून सुटण्याची धडपड करीत होते, जसा काश्यप आतापर्यंत करीत आला होता तशी. वर्षांमागून वर्ष, शतकामागून शतके हा अयशस्वी प्रयत्न चालणार, अस्मितेचा धागा ताणला जाणार. पण एखाद्याने अनपेक्षित उलटा निर्णय घेतला तर? प्राणांची आसक्तीच सोडून दिली तर? तेव्हा काश्यपाने आपला निर्णय घेतला. विदीर्ण शरीर सावकाश सावकाश नीट सरळ पवित्र्यात आणलं. मान किंचित एका अंगास कलली. त्याने एक खूप मोठा श्वास घेतला आणि तो नियोजन शब्द उच्चारला, जो आयुष्यात एकदाच उच्चारला जातो. शुक्राचे अदृश्य हस्तक किंचाळत आपल्या धन्याकडे धावत गेले. काश्यप गेला, काश्यप गेला, ते तारस्वरात ओरडत होते. हे रूपांतर नव्हतं. काश्यपाची काया कातळावर विसावली होती. ज्या हातांनी अनेक किमया केल्या होत्या ते हात आता निश्चल झाले होते. ज्या नेत्रांनी सुंदर वसुंधरेवर प्रेमाची नजर फिरवली होती ते नेत्र आता मिटले होते. पण या अस्थि, मांस, मज्जा, रुधिराच्या पिंजऱ्यात वास करणारा आत्मा, त्याने केवळ शरीराचीच नाही तर काळाचीही चौकट तोडली होती. किमयेने उभी केलेली तटबंदी ढासळली होती. दगडांचा भुगा झाला होता. मनोऱ्यांची माती झाली होती. वृक्ष गेले होते, नद्या गेल्या होत्या, सागर शुष्क झाला होता. तारांगणातही ताऱ्यांनी नव्या जागा घेतल्या होत्या. सूर्य आकाशात एका जागी स्थिरावला होता. थंड वारा विव्हळत वाहत होता. काश्यप आता त्या निष्पर्ण, निर्जीव, ओसाड उतारावरून चालला होता आणि त्याची सावली पडत नव्हती, कारण तो केवळ अमूर्त असा एक स्मृतिसंच होता. संपूर्ण निर्द्रव्य अशी अवकाश रचना होती. सर्व सृष्टीत परिवर्तन झालं तरी त्याच्या स्मृतीत साठवलेलं नाव विस्मृतीत गेलं नव्हतं. शुक्र, ते नाव स्मृतीत आलं. निर्द्रव्य शक्ती जडद्रव्यावर कार्य करू लागल्या. रेताड जमिनीत एक विवर निर्माण झाला. त्याने ओष्ठयुगुलाचा आकार घेतला. विवरात हवा शोषली गेली आणि एका हाकेच्या रूपात बाहेर आली.
शुक्र. ती हाक दऱ्याखोऱ्यांतून, माळ मैदानांवरून घुमत पसरत गेली. त्या आवाहनाला विरोध शक्य नव्हता. शुक्राला यावंच लागलं. सशरीर असताना तो दुष्ट होता. ती विकृती आत्ताही त्याच्यात होती. त्याची अस्मिता ज्या भूभागावरून सरकत होती तिथल्या दगडांना भेगा पडत होत्या. तिथले स्फटिक खळखळत फुटत होते. तिथल्या मातीवर भयावह दुष्ट आकार उमटत होते. असा फरफटत आलेला शुक्र काश्यपासमोर चळाचळा कापत उभा राहिला. भट्टीपाशी आल्यासारखी त्याला वेदना होत असावी. त्याचं प्रतिबिंब वितळणाऱ्या पाषाणात दिसत होतं. काश्यप निघाला आणि मागोमाग शुक्र खेचला गेला. त्यांचा प्रवास त्यांना विझलेल्या ज्वालामुखीच्या गोठलेल्या लाव्हा नद्यांवरून, नद्यांच्या कोरड्या पात्रातून, सागराच्या शुष्क तळावरून, शहरांच्या उजाड भकास अवशेषांतून घेऊन गेला. ही संध्याकाळ कधी संपणार नव्हती. शेवटी ते रात्र रेषेपलीकडच्या सततच्या अंधारात गेले. ताऱ्यांचा धूसर प्रकाश. इथं दिवस कधी येणारच नव्हता. एका भग्न मनोऱ्यापाशी त्यांचा प्रवास संपला. मनोऱ्याच्या तळघरात शुक्राचं मृत शरीर होतं. त्याच्याजवळ दोघं पोहोचले होते. तुझ्या कायेत प्रवेश कर. एक निशब्द आज्ञा आली. त्या करड्या आज्ञेपासून सुटका नव्हती. शुक्राचा विरोध होता, पण क्षीण होता. काश्यप जवळ येताच शुक्राने त्या मृत शरीराच्या मुखातून आत प्रवेश केला. पांढऱ्या डोळ्यांत बुबळं आली. नजर काश्यपाच्या दिशेने वळली आणि तोंड एका किंचाळीत वासलं. काश्यप त्याचा मृत्यू होता, म्हणून तो काश्यपाला भीत होता. एकाएकी ते शरीर अदृश्य झालं. या क्षणापुरतं त्याला इथं आणलं गेलं होतं. ते परत आता आपल्या प्राचीन थडग्यात गेलं होतं. त्यावरची मंत्रबंधनं आता तुटली होती. काळापासून आणि कृमी कीटकांपासून आता त्याला संरक्षण नव्हतं. शरीराची माती माती होईल, वाऱ्याने दशदिशांना उधळेल, पाण्याबरोबर वाहत येऊन शेवटी सागरात विलीन होईल. तेव्हाच त्याच्यातली दुष्टता नष्ट होईल. तोपर्यंत काश्यप वाट पाहत थांबणार होता. समोरचा देखावा सतत तसाच अविचल राहणार होता. सृष्टीची सर्व चंचल मनोहर रूपं केवळ आठवणीतच राहणार होती. मोतिया उषःकाल, सोनेरी संध्याकाळ, कृष्ण मेघांतून कडाडणारी वीज, कोसळणाऱ्या लक्ष लक्ष पर्जन्यधारा, हिरव्या मखमलीने आच्छादलेली मैदाने, फुलांनी मोहरलेले वृक्ष आणि क्षण मात्र पृथ्वीपटावर वावरलेला साहसी महत्वाकांक्षी मानव.
शक्तिस्पंदने क्षीण होत जातील तशा या स्मृतीही अस्पष्ट होत जातील, पण या मोहक जगावर पसरणारी कृष्णछाया योग्य वेळी दूर केल्याचं समाधान त्या अखेरच्या पळापर्यंत राहणार होतंच. ही होती आपली आजची कथा, ekprachinsangharsha. मला खात्री आहे की एखादी मायथॉलॉजिकल सिरियल किंवा सिनेमा आपण पाहतोय, एका प्राचीन काळात गेल्यासारखं वाटतंय आणि राक्षस आणि देव यांच्यातलं काहीतरी युद्ध आपण पाहतोय अशी जाणीव तुम्हाला नक्कीच झाली असेल. तर मंडळी, तुम्हाला हे वाचन कसं आवडलं, कथा कशी वाटली हे मला नक्की कळवा. आणि जर कथा आवडली असेल, वाचन आवडलं असेल तर तुम्हाला माहिती आहे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. हे वर्ष संपण्या अगोदर आपल्याला चॅनलवर 5000 सबस्क्रायबर्स नक्की पूर्ण करायचे आहेत, त्यामुळे नक्कीच एक एक सबस्क्रायबर आमच्यासाठी खूप मोठा आहे. त्यामुळे मंडळी सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओजची वाट पाहत राहा आणि चॅनलची मेंबरशिपसुद्धा नक्की घ्या. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि thank you.